नायगाव शहरात मुख्य रस्त्यावरील बाजारपेठ उठवल्याने व्यापाऱ्यांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान होते. त्यामुळे विजय पाटील चव्हाण यांनी लवकरच व्यापाऱ्यांना व्यापारासाठी जागा उपलब्ध करून देणार असल्याचे सांगितलंय. नांदेडच्या नायगाव शहरातील मुख्य रस्त्यावरील व्यापाऱ्यांच्या अतिक्रमणामुळे वाहतुकीत मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण झालाय. त्यामुळे शहरासह संपूर्ण तालुक्यातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत असल्याच्या वाढत्या तक्रारी नगरपंचायतीपासून जिल्हा प्रशासनापर्यंत पोहोचल्याने अखेर अतिक्रमण हटाव कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान हातावर पोट असलेल्या भाजीपाला आणि फळ विक्रेत्यांना विस्थापित व्हावे लागले. त्यांच्या या समस्येबाबत नायगाव नगरपंचायत गंभीर असून लवकरच त्यांना व्यवसायासाठी नियोजित जागा उपलब्ध करून दिली जाणार असल्याची ग्वाही नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष विजय पाटील चव्हाण यांनी आपल्या प्रतिनिधींशी बोलताना दिली आहे.
बद्दल बोलायचं झालं तर आपल्याला सांगू इच्छितो, जे काही झालं चांगलंही झालं म्हणता येते आणि वाईटही झालं म्हणता येते. कारण का रहदारीचाही विषय होता, थोडंफार प्रमाणात रहदारीचाही विषय मिटला, परंतु जे काही झालं ते दोन्ही बाजूनं चांगलंही म्हणता येत नाही आणि मला फार खराब बी म्हणता येत नाही. परंतु जेणेकरून नायगाव आता एक वाढतं शहर झालं, त्या अनुषंगाने येणाऱ्या जाणाऱ्याला रहदारीच्या विषयी काही गोष्टीची अडचण होती. परंतु आमचे नेते खासदार कैलासवासी खासदार वसंतरावजी पाटील चव्हाण यांनी त्या काळात की येणाऱ्या नायगावकरांना, नायगावकर जे जे कोणी आलं त्याला उदरनिर्वाह साधण्यासाठी प्रत्येकाला कुठं ना कुठं काही ना काही प्रमाणात सगळ्यांना जागा दिली आणि त्या उदरनिर्वाह करत असते वेळेस आज गाव वाढल्यामुळं काही त्यांना अडचणी आल्या. ट्रॉफिकची असेल, शाळा असतील, शाळेचे म्हणजे व्यापार असेल, रहदारीला काही अडचण आला म्हणून पोलीस प्रशासन आणि नगरपालिकांना जी कारवाई केली त्या अनुषंगाने काही गोष्टी चांगल्याही झाल्या, काही गोष्टी खराब बी झाल्या. तुम्हाला आवर्जून सांगावंसं वाटतं, कैलासवासी वसंतरावजी पाटील चव्हाण यांनी जे रोपटं लावलं त्याचं रूपांतर वटवृक्षात झालं आणि त्या वटवृक्षाची जोपासना करण्याचं काम खासदार रवींद्र चव्हाण असेल आणि मी असेल, आम्ही दोघंही जण त्यासाठी प्रयत्न करू. येणाऱ्या काळात जे काही भाजी पालेवाले विक्रेत्यांना जे काही अन्याय झालेला आहे त्याच अनुषंगाने मी आणि खासदार साहेब चर्चा केली. खासदार साहेब हिवाळी अधिवेशन असल्यामुळे दिल्लीला आहे, त्यांची माझी चर्चा झाल्यानंतर त्यांनी म्हणले, काका मी 14 तारखेला येणार आहे, आल्याच्या नंतर आपल्या नगरपालिकेच्या पाठीमागचा जो काही हिस्सा आहे जिथं भाजीपाला बसतोय तिथे या भाजीपालावाल्यांना यांना इथे आणि फळ मार्केटवाल्या मार्केट कमिटीच्या यार्डात या सगळ्यांना जेणेकरून रोजंदारीचा विषय मिटेल आणि त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली ती त्यांचा रोजंदार चालू होईल. त्या अनुषंगाने मी असेल, रवींद्र चव्हाण खासदार रवींद्र चव्हाण असतील, आम्ही दोघंही जण येणाऱ्या काळात नायगाव नगरपालिकेच्या जे जे काही सहकार्य लागेल आणि जे जे काही आपल्याला करता येईल ह्या लोकांना, त्या अनुषंगाने येणाऱ्या काळात जितके आत्ताच तुम्ही बघितलात, माझ्याजवळ यादीसुद्धा आलेली आहे, 42 जण आहेत, जेणेकरून येणाऱ्या काळात त्यांना नगरपालिकेची काही परिस्थिती नसेल असेल काही असेल, परंतु खासदार साहेब आणि मी तिथे दोघं जण बसून जे काही 42 जणांना अतिक्रमणातून काढण्यात आलेले त्यांना जागा उपलब्ध करून देऊन त्याची उदरनिर्वाह कशी होईल या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करू. एवढीच या प्रसंगी बोलतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.